सावळे येथील कुस्त्यांचा आखाडा म्हणजे खेळाडूंसाठी एक प्रोत्साहन. सावळे येथील कुस्त्यांच्या भव्य आखाड्यात खासदार श्रीरंग बारणे यांची उपस्थिती. कर्जत तालुक्यातील सावळे येथे सालाबादप्रमाणे यावर्षी महाशिवरात्री उत्सवानिमित्ताने माजी विभाग प्रमुख बाजीराव दळवी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या अथक प्रयत्नाने सावळे येथे भव्य कुस्त्यांच्या आखाड्याचे आयोजन करण्यात आले होते. या क्रीडा स्पर्धेतील पहिलवान, प्रेक्षक व स्पर्धेचे आयोजक यांचे मनोबल वाढवण्यासाठी तसेच खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार तथा संसद रत्न श्रीरंग आप्पा बारणे यांनी उपस्थित लावून सर्वांचीच मने जिंकून घेतली. या आखाड्यात कर्जत तालुक्यातील पैलवानांसह रायगड, ठाणे, मुंबई, पुणे, सातारा आदी ठिकाणच्या स्पर्धकांनी सहभाग घेत आपला मर्दानी खेळ सादर केला. त्या प्रसंगी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी उपस्थित लावून खेळाडूंना संबोधित करताना सांगितले की सावळे येथील सालाबादप्रमाणे सुरू असलेला कुस्तीचा आखाडा हा खेळाडूंसाठी प्रोत्साहन देणारा ठरत असून येथून एक एक उत्तम खेळाडू घडत आहेत, हेच कौतुकास्पद कार्य आहे. त्यामुळे या आखाड्याचे आयोजक व त्यांचे कौतुक करावे तितके कमीच आहे, अशा शब्दात त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सावळे गावच्या या कुस्ती आखाड्याला उपस्थित असलेले शिवसेनेचे माझे सगळे पदाधिकारी, वेळेअभावी सगळ्यांच्या नावाचा उल्लेख मी करत नाही, परंतु निवेदकांनी सगळ्यांच्या नावाचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. ग्रामस्थ व या कुस्ती आखाड्यामध्ये सहभागी होणारे सर्व पैलवान मंडळी, आपल्याला माझ्या वतीनं मनस्वी शुभेच्छा देतो. कुस्ती म्हटल्यानंतर कोल्हापूर आणि पुण्याची पंढरी म्हणून मानली जाते कुस्ती पंढरी. मी देखील जवळपास चार वर्ष सराव कोल्हापूरला कुस्तीचा केलेला आहे आणि म्हणून या मातीशी माझी नाळ जोडलेली आणि म्हणून आमच्या बाजीराव दळवींनी खूप आग्रह केला. मला पुण्यामध्ये एक कार्यक्रम आहे साडेसहा वाजता, मी आता किती वाजता पोहोचेल त्या कार्यक्रमाला सांगता येणार नाही, परंतु बाबू घारेंनी खूपच आग्रह केला की नाही, गेले पाच वर्ष बाजीराव सातत्यानं सांगतोय की कुस्ती आखाड्याला भेट द्यावी आणि म्हणून त्यांच्या प्रेमाखातर आज या ठिकाणी या गावच्या कुस्ती आखाड्याला भेट देण्यासाठी आलेले आहे. जे पैलवान मंडळी या कुस्तीमध्ये आपलं नाव कमावणार आहे, खरं तर या मातीशी खेळ खेळत असताना कोण पराजित होतो किंवा कोण विजयी होतो याहीपेक्षा शरीर कमवणं आणि शरीर कमवणं या कुस्तीची परंपरा जोपासणं हा या मागचा उद्दिष्ट आहे. आणि म्हणून कुस्ती खेळ खेळत असताना अनेक मल्लांनी देशासाठी देखील पदक आणलेली आणि म्हणून हा खेळ केवळ एक खेळ म्हणून न पाहता कुस्ती खेळत असताना आपली शरीरयष्टी देखील चांगली करता येते आणि एक चांगला व्यायाम करून एक चांगला जीवन देखील जगता येतं. आणि म्हणून गावच्या या महाशिवरात्रीच्या निमित्तानं कुस्ती आखाड्यास मी मनस्वी शुभेच्छा देतो. ज्यांनी ज्यांनी या आयोजनामध्ये सहभाग घेतलाय त्यांना मनस्वी शुभेच्छा देतो. शिवसेना शाखेच्या वतीनं ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली, कुस्तीचा आखाडा या ठिकाणी होतोय. मी सर्व माझ्या शिवसेनेच्या शिलेदारांना मनस्वी शुभेच्छा देतो. बाजीराव, तुला आणि तुझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मनस्वी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.